नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपेश. आता भारताला आपण कृषीप्रधान देश असं म्हटलं जातं आणि आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये जुगाडांची कमी नाही आहे. रोज डेलीच्या बेसिसवर इथं नवनवीन जुगाड होत असतात. तर आज आपण बघणार आहोत की भारतातल्या लोकांनी नेमके शेतीविषयक कोणते जुगाड केलेत ते. तर पहिला जुगाड आहे
मल्चिंग होलचा जुगाड. म्हणजे एका पत्राच्या बॉटलला असंख्य असे होल करून त्यामध्ये आग जळवायची आणि त्याच्या सहाय्याने जे ते होल्स करायचे.
दुसरा जुगाड आहे तण काढणी यंत्र जुगाड. आता तण काढायचं म्हटलं म्हणजे मजुरीचा खर्च, नंतर वेळही त्यामध्ये भरपूर लागतो. त्यामुळे हे जे यंत्र आहे ते खूप फायदेशीर असणार आहे शेतकऱ्यांसाठी. तिसरा जुगाड आहे शेतात पाणी टाकण्यासाठी जो पाईप टाकलेला असतो त्याचा हा जुगाड आहे. नेमकं तुम्ही बघू शकता की किती सोप्या पद्धतीने आपण तो पाईप जे आहे ते फोल्ड करून एका ठिकाणी जमा करून ठेवू शकतो. चौथा जो जुगाड आहे तो म्हणजे रोप लागवड यंत्र. आता रोप लागवड म्हटलं म्हणजे टाईम आणि खर्चही जास्त लागतो, त्याच्यामुळे हा एकदम सोपा पर्याय जो आहे तो तुम्ही बघू शकता इथं. पुढचा जो जुगाड आहे तो एक खत टाकणी यंत्र जुगाड. आता हाताने खत टाकायची गरज नाही, आता तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने या यंत्राद्वारे रोपांना खत जे आहे ते टाकू शकणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLDला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.